डोळ्यात निरागसपणा, चेहऱ्यावर स्मितहास्य, स्ट्रेटनिंग केलेले केस, हाताला लावलेली मेहंदी, दिसायला आखीव रेखीव, अगदी एमएम म्हणजे बघावं आणि लग्न करूनच टाकावं असं एकूण चित्र. पण या चित्राच्या नादाला लय जण बोलले, जशी दिसतेय तशी केस नाहीये ही, नाद केला तर वाया गेला असा हा प्रकार. उगीच तिच्या शेजारी दोन दोन पोलीस नाहीयेत, तिला जमिनीवर बसवण्याचं कारण पण तितकंच दर्जेदार आहे. असो, एकूण स्टोरी काय आहे ते सांगणारच आहे, पण सुरुवातीला सांगतो, येणार तर नाहीच, पण चुकून हे स्थळ आलं तर भुलू नका. सक्त राहा आणि नाही म्हणा. भला आयुष्यभर कारे राहायची वेळ येऊ दे, पण इथं डाव टाकू नका. नेमकं असं का म्हणतोय सांगतो, सगळी स्टोरी सांगतो. तर या गोष्टीची सुरुवात होते भगतसिंग नावाच्या माणसापासून. भगतसिंग हा दोन पोरींचा बाप, युपीत राहणारा आणि पडेल ती कामं करणारा. पण त्याला एक नाद होता, तो म्हणजे दारू प्यायचा. दारूच्या नादापायी त्याच्यावर कर्ज झालं, त्यात करोना आला, कर्ज वाढत गेलं. मग आपल्या दोन पोरी, एक पोरगा आणि बायकोला मागं ठेवून हा भगतसिंग गाव सोडून राजस्थानात गेला. सिक्करमध्ये राहू लागला. तिथं त्यानं वॉचमनची नोकरी पकडली. करोना गेला, सगळं बऱ्यापैकी जुळू लागलं, पण त्याचं कुटुंब युपीतच होतं. मग त्यांना आपल्या फॅमिलीला पण राजस्थानात बोलवून घेतलं. दोन पोरी, एक पोरगा आणि नवरा बायको, सगळं सुरळीत सुरू होतं. मोठी मुलगी Tamanna, दिसायला अगदी सुंदर. तिचं लग्न ठरवायचं भगतसिंगने मनावर घेतलं. कुल्लारी आवास इथं राहणाऱ्या अशोक गडवालचं स्थळ चालून आलं, पण बापाकडं पैसे नव्हते. अगोदरच पोरींची कमी, त्या Tamanna दिसायला चांगली, त्यामुळं अशोकच्या कुटुंबाने सांगितलं, तुम्ही काळजी करू नका, आम्हीच सगळा खर्च उचलतो, मुलीच्या अंगावर सोनं पण घालतो. बाप खुश झाला. बापाने पोरगीचं लग्न लावून दिलं. लग्न झालं आणि सुखाचा संसार सुरू झाला. 4-6 महिने झाले आणि Tamanna आणि तिच्या नवऱ्याची भांडणं होऊ लागली. कुरबुरी वाढल्या. बापाला पोरीचा त्रास सहन झाला नाही. बाप थेट पोरगीच्या सासरी गेला. जावायला चांगलं सुनावलं आणि आहे असं पोरगीला घेऊन माहेरी आणलं. इथपर्यंतचं सगळं ठीक, पण इथून पुढं काय झालं तर पोरगी अंगावरच्या सोन्या नाण्यासहित आली होती. येताना सासरहून 4 पैसे पण आणले होते. घरात 2 वेळच्या जेवणाचं टेन्शन. 6 महिन्यात पोरगी परत आली, पण सोनं नाणं पैसे घेऊन आली. तिच्या सासरची मंडळी पण अशी की पोरगी घेऊन जावा, सोनं नाणं पण घेऊन जावा. मुळात पोरगी घेऊन जावा इथपर्यंत हे प्रकरण आलं होतं. सासरच्यांनी सोनं नाणं पैसे याबद्दल विचारलं नाही. आणि याच गोष्टीतून भगतसिंगला पैसे मिळवण्याचा एक अनोखा मार्ग दिसला. घरात 2-2 मुली, बाजारात लग्नाळू पोरं, त्यात इज्जत महत्वाची. आपण लग्नात फसलो, पोरगी सगळं घेऊन पळाली, या गोष्टीची वाच्यता करायला पण लोक भितात, हे सहज पचवता येऊ शकतं. भगतसिंगने ही आयडिया आपल्या बायकोला समजावून सांगितली. नाही होय करत ती तयार झाली. मूळ प्रश्न होता, मुली तयार होणार का? भगतसिंगने आपल्या दोन्ही पोरींना ही आयडिया समजावून सांगितली तर पोरी एका पायावर तयार झाल्या. लाईफस्टाईल मेंटेन करण्यासाठी जे पैसे पाहिजेत ते यातून मिळणार होते. हवं तसं राहण्याची मोकळीक मिळणार होती. Kajal आणि Tamanna दोघी एका पायावर तयार झाल्या आणि तयार झालं एक मंडळ. त्या मंडळाचं नाव होतं Looteri Dulhan. 2021च्या डिसेंबरमध्ये Tamanna नवऱ्यापासून वेगळी होत माहेरी आली होती. त्यानंतर या सगळ्यांनी सावज हेरायला सुरू केलं. गरिबीने पिसलेला बाप, दोन सुंदर लग्नाच्या मुली, माणसं हेरली जायची. पैसा पाणी बक्कळ आहे, खर्च करायची ताकद आहे, पण लग्न ठरत नाहीत अशी पोरं हेरली जायची. रोज भरडा खाणाऱ्याच्या समोर अचानक इटालियन मार्गेरिटा पिझ्झा आला तर तो काय करेल? तसंच लग्नाळू पोरांचं व्हायचं. आपलं लग्न होत नव्हतं ते हिच्यामुळेच होत नव्हतं, हीच आपल्या नशिबात होती म्हणून आजवर आपण कारे राहिलो असं या पोरांना वाटून जायचं. घरच्यांना पण कधी या पोरगीला लग्न करून घरी आणतो आणि गल्लीतल्या हळदी कुंकवाला घेऊन जातो, आमची नवी सून म्हणून दाखवतो असं व्हायचं. मग लग्नाची बोलणी सुरू व्हायची आणि बाप आपल्या गरिबीचा पाढा वाचायचा. मग पोराकडचे उदारमन दाखवायचे, तुम्ही काळजी करू नका पाहुणं, पैशाचं काय आज आहे उद्या नाही असं म्हणून स्वतःच लग्नाचा सगळा खर्च उचलायचे. पोरगीला तोळ्यावर तोळा करायचे, पाटल्या डोरलं काही एक ठेवायचे नाही. नव्या सुनेला सगळं करायचं, सोन्यानं मडवून लग्न व्हायचं. आता पाहुण्याकडून फक्त आई वडील पोरगा आणि लग्नाची पोरगी आणि तिची बहीण इतकंच वराड असायचं. तरीही लग्नाळू माणसांना काडीचा संशय यायचा नाही. देखणेपणा दिसला की चुकांकडे दुर्लक्ष करायची माणसाची जुनी खोड, तेच व्हायचं. मग दुसऱ्या तिसऱ्या दिवशी माहेरची लोक थांबूनच असायची. घरात पण पै पाहुण्यांचा राबता. आता भारत कितीही विविधतेनं नटलेला असला तरी लग्न झालं तरी पूजा होत नाही तोपर्यंत मूळ विषय नाही. ही प्रथा सगळीकडे कॉमनच आहे. तर पूजा होऊन पुढचं काही होण्याच्या आत अलगद एका रात्रीत हे कुटुंब फरार व्हायचं. दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर नवऱ्याला ना नवरी दिसायची ना मेवणी, सगळेच गायब. सगळ्या घरात गदारोळ उठायचा. त्यात अशा वातावरणात एखादी कडवी म्हातारी मला तर वाटलेलंच बाई काहीतरी असंच होईल हे म्हणायची. हा प्रकार सगळीकडेच असतो. ऐन मोक्याला अशा म्हाताऱ्या कुठून येतात आणि वर्तमान काळात भूतकाळात मला भविष्यकाळ कसा वाटत होता ते सांगून जातात. असो, विषयांतर नको. तर ही गोष्ट बोलणार कुठं आणि कसं? अशी पोरगी पोराला मिळाली की लय टिमकी वाजवून गावभर सांगितलेलं. आता ती looteri dulhan निघाली म्हणून बोंबाबोंब. त्यामुळं अनेक जण झालं गेलं विसरून पुन्हा एकदा कांद्या पोह्यांची जुळणी करायचे. हे असं 4 वर्ष चालू होतं. पण एक दिवस भगतसिंगला भेटले ताराचंद. ताराचंदची 2 पोरं लग्नाची होती. एकाचं नाव भवरलाल तर दुसऱ्याचं शंकरलाल. नावात लाल असलं तरी आयुष्यात यांचे अजून लाल झाले नव्हते, हात लाल झाले नव्हते. तर पोरं घोड्यावर बसलेली पण लग्न ठरत नव्हतं. भगतसिंगची भेट ताराचंद सोबत झाली. Kajal आणि Tamanna दोन्ही पोरी सुना म्हणून आपल्या घरात नांदतील हे पोरींना बघितल्या बघितल्या ताराचंदने ठरवलं. बैठक बसली, लाल बंधूंनी पोरींना बघितलं, पोरं खुश. वडिलांनी वेळ लावला पण चांगल्या पोरी शोधल्या असं म्हणून बाप का कर्ज पिक्चर बघायला सुरुवात केली. पण परत बैठकीत मुद्दा आला पैशाचा. भगतसिंगने पैशाचा विषय निघाल्यावर हात वर केले. लग्नाचा खर्च आपल्याला पेलणार नाही असं सांगितलं. पोराच्या बापानं विषय ताणला नाही. पोरीच्या बापाला रोख 11 लाख रुपये दिले. लग्न ठरलं, लग्न झालं. ठरल्याप्रमाणे 2 दिवस सगळं कुटुंब पोरींच्या माहेरीच राहिलं आणि एका रात्रीत गुल. दुसऱ्या दिवशी लालबंधू आणि ताराचंदची टरकली. पोरांनी बापाचं कर्ज फेडायला सुरुवात केली. इथं ताराचंदचा तारा निखळला आणि ठरवलं या गँगला सोडायचं नाही आणि स्वतः मैदानात उतरला. 2024च्या मे मध्ये लग्न झालेलं. जूनपर्यंत पोलीस केस करून लुटेरी दुल्हनला पकडण्याचा प्लॅन केला, पण हाताला गावले भगतसिंग आणि त्यांची बायको. दोन्ही पोरी आणि भाऊ पळून गेले. महिन्यामागे महिने सरले, दिवसामागे दिवस, पण पोरी काय सापडत नव्हत्या. ताराचंद आपल्या पोरांचं दुसरं लग्न लावायचं आहे हे विसरून या पोरींच्या मागे लागलेला आणि गुरगावमध्ये तमन्नाचं लोकेशन ट्रेस झालं. पोलीस तमन्ना राहत असलेल्या ठिकाणी पोचले तर इथं तमन्ना आपल्या मैत्रिणीसोबत आणि तिच्या नवऱ्यासोबत राहत होती. तमन्नाला तिच्या मैत्रिणीने आश्रय दिला होता, पण तमन्ना इतकी कडवी की जिने आश्रय दिला तिच्याच नवऱ्यासोबत नवी इनिंग सुरू करायची तयारी तमन्नाने सुरू केली होती. मग पोलिसांनी या सगळ्यांना ट्रॅप केलं. पोरगं सापडलं नाही, पण आई वडील आणि 2 पोरी हाताला लागल्या. सगळी स्टोरी समोर आल्यानंतर पोलिसांनी पोरींना घेऊन फोटोशूट केलं आणि हा फोटो काढला, ज्यात तमन्ना जमिनीवर बसून क्यूट स्माईल करते. आता या स्माईलमुळे किती जणांच्या आयुष्याचा बाजार उठला हे देवालाच माहिती. तुर्तास तरी तुम्हाला असं कुठलं स्थळ आलं तर मित्र म्हणून एकच सल्ला देतो, वाघ सुद्धा बऱ्याचदा अख्खं आयुष्य कारा राहतो. आपण तर माकडापासून तयार झालेली माणसं. कारे राहा पण बोलू नका.